नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्ही पाहू शकता एक ते दोन प्रश्न तुम्हाला राज्य आणि राज्यपाल यावर प्रश्न विचारले जात आहेत. खास करून पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला एक ते दोन प्रश्न राज्यपालवर विचारले जात आहेत. यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये कोणकोणते राज्यपालामध्ये बदल झाले आणि अठ्ठावीस राज्यांचे कोणते राज्यपाल आता दोन हजार चोवीसनुसार म्हणजे आत्ताच्या घडीला कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, ज्यामुळे तुमचे एक ते दोन मार्क फिक्स होणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तर चोवीसमध्ये जे काही बदल झाले ते आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता यामध्ये सर्वात पहिले जे राज्य आहे आंध्र प्रदेश, यामध्ये राज्यपाल कोण आहेत? एस अब्दुल नजीर हे राज्यपाल आहेत. त्यानंतर अरुणाचल प्रदेश, त्याचे राज्यपाल आहेत मित्रांनो लेफ्टनंट जनरल कैवल्य त्रिविक्रम परनाईक हे त्यांचे राज्यपाल आहेत. त्यानंतर आसाम राज्याचे आहेत श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य हे राज्यपाल आहेत. त्यानंतर बिहार राज्याचे आहेत श्री राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे बिहार राज्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर आहेत छत्तीसगड, छत्तीसगडचे कोण आहेत? श्री रमेन डेका हे राज्यपाल आहेत. त्यानंतर गोवा राज्याचे कोण आहेत? श्री पी एस श्रीधरन पिल्लई हे गोवा राज्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर गुजरात राज्याचे पाहू शकता श्री आचार्य देवव्रत हे गुजरात राज्याचे आहेत. त्यानंतर पुढचे जे राज्य आहे मित्रांनो हरियाणा राज्य, हरियाणा राज्याचे कोण आहेत? श्री बंडारू दत्तात्रेय हे राज्यपाल आहेत. त्यानंतर हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेशचे कोण आहेत? श्री शिवप्रताप शुक्ल हे हिमाचल प्रदेशचे राज्यपाल आहेत. त्यानंतर आहे झारखंड राज्य, झारखंडचे कोण आहेत? श्री संतोष कुमार गंगवार हे झारखंड राज्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर कर्नाटक राज्याचे श्री थावरचंद गेहलोत हे कर्नाटक राज्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर केरळ राज्याचे पाहू शकता श्री आरिफ मोहम्मद खान, हा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. तर केरळ राज्याचे कोण आहेत? श्री आरिफ मोहम्मद खान हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे मध्य प्रदेश, मध्य प्रदेशचे कोणते आहेत? श्री मंगुबाई छगनभाई पटेल हे मध्य प्रदेशचे राज्यपाल आहेत. त्यानंतर महत्त्वाचा आणि I am P प्रश्न म्हणजे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल जे आत्ताच बदल करण्यात आला आहे श्री सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे मणिपूर, मणिपूरचे राज्यपाल कोण आहेत? श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य हे मणिपूरचे राज्यपाल आहेत, त्यांच्याकडे अतिरिक्त प्रभार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे मेघालय, मेघालयचे श्री सी एच विजयशंकर हे राज्यपाल आहेत. त्यानंतर आहे मिझोराम, मिझोरामचे कोण आहेत? डॉक्टर कंबमपती हरिबाबू हे मिझोरामचे राज्यपाल आहेत. त्यानंतर आहे पुढचं राज्य नागालँड, नागालँडचं पाहू शकता श्री ला गणेशन हे नागालँडचे राज्यपाल आहेत. त्यानंतर ओडिशा राज्याचे श्री रघुवीर दास हे ओडिशा राज्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर पंजाबचे राज्यपाल पाहू शकता श्री गुलाबचंद कटारिया हे पंजाबचे राज्यपाल आहेत. त्यानंतर राजस्थानचे राज्यपाल श्री हरिराव किसनराव बागडे हे राजस्थानचे राज्यपाल आहेत. I am P प्रश्न आहे मित्रांनो, कारण हा आताच बदल करण्यात आला आहे, हा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो.
त्यानंतर आहेत सिक्कीम राज्य. सिक्कीम राज्याचे कोण आहेत? श्री ओम प्रकाश माथुर हे सिक्कीम राज्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर तामिळनाडूचे पाहू शकता श्री आर एन रवी हे तामिळनाडूचे राज्यपाल आहेत. त्यानंतर तेलंगणा राज्याचे पाहू शकता श्री जिष्णू देव वर्मा हे तेलंगणा राज्याचे आहेत. त्यानंतर त्रिपुराचे पाहू शकता श्री नल्लू इंद्रसेना रेड्डी हे त्रिपुरा राज्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर उत्तर प्रदेशचे श्रीमती आनंदीबेन पटेल हे सर्वांना माहिती असेल मित्रांनो, तर श्री आनंदीबेन पटेल उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत. त्यानंतर उत्तराखंडचे कोण आहेत पाहू शकता लेफ्टनंट जनरल गुरमीत सिंग हे उत्तराखंडचे राज्यपाल आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पश्चिम बंगालचे डॉक्टर सी व्ही आनंद बोस हे पश्चिम बंगालचे राज्यपाल आहेत. अशा प्रकारे आपण एकूण अठ्ठावीस राज्य आणि त्यांचे राज्यपाल पाहिले आहेत. महत्त्वपूर्ण राज्यपाल आहेत मित्रांनो, जे बदल झाले ते देखील पाहिलेले आहेत. यानंतर आपण पॅरिस ऑलिम्पिकवर देखील अशाच प्रकारे एक महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाच्या टॉपिकवर घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे कोणत्याही परीक्षेसाठी महत्त्वाचे जी केचे प्रश्न आपण आपल्या चॅनलवर सांगत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.